तर आता रात्रीचा आमचा प्रवास आणि आमच्या पाठी पाहिलंच आहे.
तर मित्रांनो थोडे विश्रांती घेतलेली आहे.
तर मित्रांनो आता आम्ही सागरगडावर पूर्ण पोहोचलेलो आहोत.
मसाले भात मस्त चिरागने बनवलेला आहे.
गरम गरम पोपटी तयार झालेली आहे.
सर झोप.
आमचं काय झालं या टेंट मधला जो आनंद आहे ना तो गगनात राहत नाही.
सागरगडावरील ही निवांत झोप.
मित्रांनो बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो ते म्हणजे सागरगडावरील मोहीम आहे सतरावी, तर त्याचा आता व्हिडिओ. तर आता आम्ही बा निघालेलो सागरगडावरती, बॉबी, संजोग, भाऊ आणि मी. तर आमची नाईट ट्रेक आहे. तर आता रात्रीचा आमचा प्रवास ड सागरगडाच्या दिशेने आता चालू होणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ आता तुम्ही पाहत राहा, आम्ही कसं सर्व जातो रात्रीचे ते सर्व व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आम्ही बाईक इथे आता ठेवून निघालेलो आहोत.
तर संजोग, बॉबी आणि भाऊ, तर आम्ही सर्व चौघंजणं आम्ही आहोत, म्हणजे बाकी सर्व गेलेले आहेत सागरगडावरती. तर आता असा रात्रीचा आमचा प्रवास आहे. एक अनोखी सामसूम रात्र, त्यातून आता प्रवास करत सागरगडाच्या दिशेने चाललेलो आहोत. आणि बाईक वगैरे आम्ही आता तिथं ठेवलेल्या आहेत, तुम्हाला दाखवल्या आहेतच व्हिडिओमध्ये. तर आता आमचा असा हा रात्रीचा प्रवास आणि उद्याच ही मोहीम होणार आहे सतरावी, त्याचा पण व्हिडिओ आपल्याला पूर्णपणे पाहायला मिळणार आहे. तर आता जाता जाता आपल्याला काय काय <clears throat> रस्त्याने अनुभव मिळतात ते आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत.
जायचं, जास्त घाई नाही करायची.
तर आता बॉबी बोलते आता चढताना आहे ना डायरेक्ट चढायचं आहे बोलतात, थांबत नॉनस्टॉप, म्हणजे थांबायचं ना असं बॉबी बोलते.
आधी उपाशी त्यांना काय ना
काय मग नॉनस्टॉप चढायचं काय? नॉनस्टॉप बोलतो चढायचं, पण जसं जसं आता चढता येईल तसं आम्ही चढणार आहोत. पण कार आता थंड आहे भरपूर, गार, आणि थंडी पण भरपूर पडलेली आहे. जॅकेट वगैरे आम्ही घातलेलं आहे आणि तयारीतच आहोत सर्व आम्ही. आणि बॉबीच्या हातात पाहू शकता हा टेंट आहे, फुल तयारीत आहोत. संजोग बोलते बोलता असं वाटलंच मध्ये तर बोलतो आपण रात्रीमध्ये मध्येच बोलतो टेंट टाकायचा आणि तिथंच झोपूया बोलता. तर चालेल आपल्याला काय, उद्या पोचलं तरी चालणार आहे.
टेन्शन नाही, सकाळी उठलं का चाललं
हो, सकाळी उठलं तरी चालणार, फ्रेश एकदम मस्त.
राहिलं तेवढं. शेंगा बिंगा.
तर असे सर्व सामसूम आहे सर्व पाहू शकता.
तर आता आम्ही मेन चढावाला लागलेलो आहोत. दम झालेला आहे, सुरुवातीलाच चढाव आहे, नंतर प्लेनमध्ये, पण आता सुरुवातच चढावाच आहे, त्यामुळं दम लागलेला आहे. कारण थोडं घाईत चालतो, कारण आधीच उशीर झालेला आहे. तर बाकी आमच्या मित्र ग्रुपची <clears throat> सर्व गेलेले आहेत पुढे. जवळजवळ अठरा ते एकोणीस जण आम्ही आहोत आणि आम्ही आता चौघंजणं पाठी होतो आणि काही आहे ते उद्यासुद्धा येणार आहे सकाळी. तर असा हा रात्रीचा आमचा प्रवास चालू आहे सर्व. आणि हे सर्व वरून मागच्या पण व्हिडिओ तुम्ही पाहिलंच असाल, हे सर्व असं रात्री दिसणारं वरून गाव आहे.
आला आपला टप्पू.
आला का आपला टप्पू?
नॉनस्टॉप चढलो पहिले टप्पूपर्यंत रे.
नॉनस्टॉप चढलं बोलता, नॉनस्टॉप चढणारी माणसं आहोत ना तुम्ही सरी. असं सर्व सामसूम सर्व आहे, आवाज विवाज सर्व. कारण आमच्या अजून मंडळी दमलीच नाही, जोरात सर्व, अजून टाईम आहे ना, फुल आहे त्यांना.
मग आता बसू.
आता बोलतो बसू, बोलल्यानंतर लगेच कांठलली ती.
जॅकेट काढायला लागेल रे मला.
जॅकेट बोलता काढायला लागेल, काही जी गरमी करायला लागली. आता गारवा आहे तर थंडी भरपूर आहे, तरी पण आता चालून जसं चालतो तसं गरमी शरीरामध्ये उष्णता आहे वाढतो आहे.
इकडे बघायला काय वरती जायचं.
होती बॅटरी मारता
तर मित्रांनो थोडे विश्रांती घेतलेली आहे, थकलो थोडं चढताना आता, कारण चढाव भरपूर आहे.
जाम आलो तरी आपण नॉनस्टॉप.
तर जाम आलो आपण.
मग काय
दोन दम दोन दम घेतो इथे.
एवढा एवढा आपण येत नाही कधी.
आता हा एक चढ चढू संजू भाई,
हा
हां
हा एक चढू आपण नॉनस्टॉप दामात चढू. एक दोन घ्यायला लागतील आपल्याला.
हां तिकडे बघ,
हा एक आता चढू. शूटिंग चालू आहे.
हां बोल ना, काय हरकत आहे. <laughs> दोन दम घेऊ आपण, काय घाबरू नको, व्यवस्थित चढू आपण. कसं वाटतंय मग बाबी?
दोन दम नाही तर
मस्त एकदम
हा
तीन दम.
जबरदस्त जबरदस्त.
जबरदस्त. काय सांगू शकतास आता आपल्या रात्रीच्या
नाही, मी सध्या दमलेलो आहे, काही सांगू शकत नाही आहे. संजोगला रे
संजोगच्या आपण काय मुलाखत थोडी घेऊया. काय संजोग मग कसं वाटतंय आज?
दम निघाला रे, चांगला दम निघाला.
दम निघाला? इकडे बघ.
नॉनस्टॉप आलो ना,
हां हां
नमस्कार. जाऊ आता, दम काढा दम काढा.
गुड मॉर्निंग.
दमलेला आहे कारण थकलेले आहे ते, कारण काम करून सर्व आम्ही आता प्रवास करत आहोत ना, कारण दिवसभर काम केलेलं आहे आणि आता निघालेलो आहोत सागरगडावरती, तर थोडा दम तर होणारच.
हां,
तर आता पण थंड वातावरण आहे त्यामुळं जरा व्यवस्थित वाटतं, गा गारवा, त्यामुळे आता आम्हाला काही एवढं वाटत नाही.
मस्त वारा आहे, एक नंबर मस्त वाटतं.
नाहीतर जर उन्हाच्या ह्याच्यात आलो असलो तर भरपूर थकलो असतो, दमलो असतो, एवढा पण प्रवास नसतो झाला.
मा म्हाताऱ्यासारखा वारा लागतोय, म्हाताऱ्यासारखा वारा.
<laughs> आणि हे आमच्या इकडे भाऊ आहेत, भाऊ सध्या दमलेला आहे.
खूपच दमलेलो आहे.
काय भाऊ कसं वाटतंय?
एवढी मस्त वाटते.
तर भाऊ आता बोलतात मस्त वाटतंय आणि भाऊ सुद्धा थकले, थोडं दम झाला आहे आमचा, तर थोडं विश्रांती घेतलेली आहे मध्ये. तर आपण पूर्ण प्रवास आपला चालूच राहणार आहे, थोडा विश्रांती घेतो आणि पुढचा प्रवास पुन्हा चालू. तर भाऊंची पण मुलाखत आपण घेणारच आहोत थोडा मध्ये मध्ये. तर मस्त वाटते सर्व, आम्ही चौघंजण आहोत, बाकी सर्व गेलेले आहेत पुढं. तर पाहत राहा पूर्ण व्हिडिओ, सुरुवात पूर्ण चालूच आहे व्हिडिओची. तर चला तर मग. तर मित्रांनो आत्ता आम्ही वरच्या म्हणजे एक बहुतेक चढाव आम्ही पार केलेला आहे आणि आता वरच्या टप्प्यावरती आम्ही पोचलेलो आहोत. तर मध्ये थोडं थोडं विश्रांती घेत प्रवास चालू आहे आमचा. अशी सर्व प्रवास पाहू शकता, कारण कालोख भरपूर आहे, अंधार पाहू शकता. त्याच्यात थोडा टॉर्चवरती आपल्याला थोडा व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण इथे बाजूला खाली आवाज येतोय, कारण लग्न वगैरे चालू आहेत, म्हणजे आदिवासी वाडी आहे त्या तिथे लग्न चालू आहे, तर त्याचा आवाज चालू आहे जोरात, तर त्याचासुद्धा आनंद आम्ही घेत प्रवास चालू आहे. तर असा हा सर्व रात्रीचा प्रवास चालू आहे, सर्व चढाव मस्त वाटतंय. पण नक्की जीवनात असा आनंद तुम्हीसुद्धा घेत चला, कारण अशा गोष्टी आणि असं क्षण हे सुद्धा कधी आयुष्यात आपल्या तसं येत नाही. कारण कुठल्याही गोष्टी असतात ते आपल्या जीवनामध्ये किंवा क्षण ते आपण सुद्धा स्वतः वेल काढायला लागतं तरच अशा घडतात. तर दम झालेलाच आहे, थोडा थोडा विश्रांती पण चालू आहे, कारण चढाव पण तेवढाच आहे, कारण नाही केलं तरी दोन ते अडीच तासाचा हा रस्ता पूर्ण सागरगडावरचा आहे. आणि साईडला सर्व अशा दऱ्या आहेत, पाहू शकता. जर थोडं जरी आपली नजर वगैरे चुकली तरी पडण्याची शक्यता आहे. उतार भरपूर आहे, पाहू शकता, कालोख सर्व अंधार. तर असा हा सर्व रात्रीचा प्रवास आम्ही करत चाललेलो आहोत, पण मस्त खूप मजा वाटते. आणि उद्या असणार आहे मोहीम, कारण आता गेलो की तिथे जेवण वगैरे असणार आहे, ते बघणार आपण व्हिडिओमध्ये, आणि ते जेवणार आणि मस्त रात्री झोपणार आणि सकाळी उठल्यानंतर पुन्हा मोहीम चालू होणार आहे सतरावी. त्याचा पूर्ण व्हिडिओ आपण पहा, व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न चालूच आहे. तर चला तर आता आमचा <laughs> टप्पा एवढा गाठलेला, आता मेन एक टप्पा आमचा चालूच झालेला आहे आणखीन चढावाचा. तर असे चार ते पाच टप्पे असतात, तिथेच फक्त जास्त जरा दम होतं, कारण चढाव पण तेवढा आणि बॅगमध्ये सुद्धा आमचं सामान असतं, त्यामुळं ते जरा दमाला होतं. जेवणाचं वगैरे सर्व सामान आणि वरती आता पोपटी पण आहे.
तर टप्पा पूर्ण मित्रांनो झालेला आणि आता आम्ही मस्त ह्या एक प्लेन जागेवरती बसलेलो आहोत आणि आता काही आणलेलं आहे खायला, ते आता आम्ही खाणार आहोत आणि मग पुढचा प्रवास.
गटली पॉईंटला
तर तुम्ही सुद्धा या, खरंच मस्त वाटलं आणि रात्रीचं थंड वातावरणात प्रवास पण काही वाटलं नाही प्रवास करताना, थोडा दम होतच कारण हा चढाव पण तेवढाच आहे आणि आमच्या पाठी पाहिलंच आहे, हे सर्व बॅग आहे, त्याच्यामध्ये सामान आहे, त्याच्यामध्ये सर्व जेवणाचं वगैरे आणि मोहीम असतात त्याच्या सर्व वस्तू त्या बॅगमध्ये आहेत. तर आता इथून आम्ही निघालो की मग तिथे जेवण वगैरे आम्ही जेवणार आणि तिथे आता पोपटीची तयारी चालू आहे, ते सुद्धा व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता आम्ही
घ्या बा पोहे घ्या जा, ठेव पोहे टाइमपास या.
तर आता आपण थोडा नाश्ता वगैरे काय आहे ते बघूया, इथला चढताना थोडा आता करणार आहोत, तो दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर हा आहे शेव चिवडा मस्त, आणि सर्व हे सर्व भाजी वगैरे सर्व आहे, पार्लेजी बिस्किट टेंट आणि
मिरची पाहिजे अशी मिरची,
सर्व असं. मिरची बोलता पाहिजे, आता मिरची इथं आता बघायला शोधायला लागणार आहे मला, कारण मिरची सोन बोलता पोहे जाणार नाही.
माझी चालेल कोबडी मिरची
<laughs> मस्त आहे का रात्रीचा हा ट्रेक, म्हणजे खरंच अस्मरणीय आहे आणि खूप मजेशीर वाटला.
तिखट पाहिजे. जाम खरोखर आणि मारू
अजून आमचा नाही केला तरी एक तासाचा प्रवास बाकी आहे.
पोहे जाम करू ना,
जवळजवळ आता एक तास आम्ही चाललेलो आहोत.
चार पाच वाटाणा काढ.
थोडा थोडा व्हिडिओमध्ये एक टप्प्याने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला तुम्हीसुद्धा या, थोडा कांदा पोहे सर्व असंच काहीतरी हे बनवलं आहे, ते आता आपण खाणार आहोत. थोडा तेवढी एनर्जी येणार आहे चढण्यासाठी. तर मध्ये आणखीन काय असेल ते पुन्हा खाणार, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला
माझा घरी खुरा ठरलं पोहे न शेवी संध्याकाळच्या भूक लागली असं आहे.
हो ना,
मला तिकडे एवढं गेलो ना असे पोहे घेऊन येते एक किलो तिकडे.
मस्त.
नवीन नवीन पदार्थ खायचे.
बरोबर म्हणाल ना, जेवण सुरुवात केली बनवायला
हम्म चालू आहे, झालेलं आहे.
झालं जेवण
तुमच्यावर वाट आहे बघा जेवायची. व्हिडिओ पण करायचा ना बोलता. तर आम्ही येतो जर सांगितलं. मस्त कांदा पोहे
चालू केलं. बिस्किट टेस्ट आली ना.
मार ना तिथे नाही रे,
बिस्किटचं खाणार
फुल टेस्ट बघ किती भारी लागते पण है ना.
हम्म भारी.
मला पायथान बांधायला घेऊन ये मला.
मोठा मित्र आपली वाट बघतात ना ती.
नाही बोलता कसं माहिती, व्हिडिओ पण करायला पाहिजे ना बोलता आपला. चालू आता काय प्रश्नच नाही, तर मस्त रस्ता आहे, हा प्लेन आहे ना,
जायचं आपल्याला. पुढं वरती गेला, फक्त वरती गेला का बोलायचं मला इथून राईट मारायचा.
इथून चला.
पेटवले रे.
नाही इकडं ना आग लागले, ते खालीच फक्त बनवा लागलेलं आहे. सावकाश सावकाश चला. हा खाली हे आहे तो काटे वगैरे ते ह्याचं करवंदीचं. सावकाश.
तर बरोबर बरोबर.
तर मित्रांनो आता आम्ही सागरगडावर पूर्ण पोहोचलेलो आहोत. तर आता सोबत लाकडं वगैरे थोडी काही जेवण वगैरे ते आहेच झालेलं, तरी पण थोडं घेऊन ठेवतो. तर आता पूर्ण सागरगडावर पोहोचलेलो आहोत. तर अजून मंदिरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तर चला तर मग बाकी आपली पुढे चाललीच, चला तर मग आपण जाऊया. तर मित्रांनो सागरगडावर पूर्ण पोहोचलेलो आहोत आता आम्ही आणि आता दोन ते सव्वा दोन तास आम्हाला प्रवासाला गेलेले आहेत.
हो, लागले लागले.
आणि आता जेवण तयार झालेलं आहे, तर आता जेवतो मस्तपैकी.
चला हात मारू, चला
तर आता चला जेवायला तुम्ही सुद्धा, दाखवतो तुम्हाला व्हिडिओ जेवणाचं सर्व.
चला चला
चला तर.
चला चला.
तर मित्रांनो
कुठं पोपटी तुमच्या म्हणजे सांगा तुमच्याकडे.
कुठला राईस आहे?
हा मसाले भात आहे.
मसाले भात मस्त चिरागने बनवलेला आहे आणि सर्व इथे सागरगडावर भोजनाचा आनंद घेत आहेत.
हे पाणी ना आणले भाऊ, पाणी आणलं. आणून
काय भावेश,
हा.
सर्व सागरगडावरती भोजनाचा आनंद घेत आहे. प्रांजल सर्व
माणूस बघून देतो काय? अरे चप्पलच रावणाच होता माणूस ना रावणाचा.
नाही त्याला जास्त देस. आणि खूप आहे आमचा चिराग, मस्त बा राईस बनवलेला आहे त्यांनी. चिरागने नाही बनवलाय, भावेशने बनवलाय. तर आता आम्ही सुद्धा सर्व त्या भोजनाचा आनंद घेत आहोत. चला तुम्ही सुद्धा या.
करप फिरप ना टाइम जाईल.
जेवलं बिवलं मस्त आणि आता थोडा इथे भ्रमंती करायला थोडं आलेलो आहोत बाहेर जरा. पूर्ण सागरगडावरती आपल्याला जे काय काय होणार आहे साफसफाई वगैरे ते सुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला तर मग आता आम्ही तिथे जातो, पोपटी वगैरे आहेत त्याची व्हिडिओ सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आता ते झाल्यानंतर झोपणार आहोत आम्ही नंतर टेंटमध्ये. तर चला.
तर मित्रांनो गडावरती पोपटी आम्ही आता लावत आहोत.
कोणाला तरी घेऊन जाय सोबत.
सर्व जेवण वगैरे सर्व झालं आणि आता पोपटीची तयारी चालू आहे. आणि ती पोपटी ती पण म्हणजे ही गोडतेलाचा डब्बा आहे, त्याच्या डब्यामध्ये सर्व भरलेलं आहे सर्व. वालाच्या शेंगा आणि मटार, तुरीच्या शेंगा,
हा बघा पिझ्झा, रताळी,
एवढूच आणला तू पण
रताळी, आणखी मका
मका.
एकच नको आणू रे, कशाला का फेऱ्या मारशील एक एक आणायला.
आणि बांबरूट इत्यादी सर्व त्याच्यामध्ये आहेत. आणि ती झाल्यानंतर सुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
माझ्या चप्पल नाही ना, नाही तर मी फिरलो असतो.
तर आता ही सर्व तयारी चालू आहे याची. तर
हे चला फाट्या नाही कुठे गेली माणसं आपली? हे आदेश फाट्या
माणसे सगळे जागा.
पोपटीसाठी थोड्या लाकडं गोळा करतोय बारीक सारीक सर्व, कारण पोपटीला जास्त लाकडं लागतात आणि सुकी जे जळली विलेले आहेत ते आता घेतो पोपटीसाठी.
वाटी किंवा वाटी वाटीत चालत ते वाटी
पोपटीचा आता टायमिंग चालू झालेला आहे आणि पोपटी पेटवलेली आहे आणि तयारी प्रथम आणि प्रांजल करत आहे.
तर पोपटीची तयारी झाली आणि आता
आता उद्या आमटी ते आमटी आमटी अशा पात्राची जाते का आणि असं गमेल पण नाही.
पोपटी सुरुवात झालेली आहे आणि आता बघू आता एक पाऊण तासात आपली पोपटी तयार होणार आहे.
थोडासा विचार केला ना तरी आपण सगळं आता माझे चप्पल बूट तुटले, मी मी काय बोललो, मी सॉक्स नंतर मग
पोपटी तयार होण्यासाठी झोल चालू आहे थोडा, इंडियन झोल काय.
दगड
घे घे काढ.
प्रथमला सवय
हे लांब आहे हो. आपल्या अंगाला लांब.
हा पोपटी खाऊया.
सुजल चप्पल ते लाईटच्या. अरे पोपटी काढायची आहे लाईटच्या.
मी घातलंय.
तर मित्रांनो, पोपटी तयार झालेली आहे आणि आता आपण ही पोपटी काढणार आहोत.
चप्पल चप्पल
बाकी त्याची रताली हे बघा,
पाटे जाम थंडी लागेल नाही.
हे बघा
तर आता भावेश आहे तो पोपटी आपली काढणार आहे, तर त्याची तयारी चालू आहे पोपटी काढायची. तर हे काढलेली आहे आणि
काय पण त्या अंगात नको टाकू एवढं. काय काढा काढा, हे कोयता दे.
हे ते काढे लावला डबा ते काय निघल.
कोयता कुठं आहे? डबा लवला तो. झाली झाली वासा वासा. अरे काढ लवकर.
आणि डबा कोण लवलाय
कोयता कुठं आहे? पॉवर मॅन आक्रमण झाली.
गरम गरम पोपटी तयार झालेली आहे.
मध्ये ही बघ कोलबी, बघ कोलबी इथं.
चला ए
जागा
ए कमल मिरच्या होत्या रे.
मीठ टाकलो ना,
तर चला मी पण चाललो होतो
भाव्या कुठे भाव्या?
काय
पोपटी खायला.
मीठ टाक, नको टाकू मीठ.
तर पोपटी मस्त तयार झालेली आहे गरम गरम.
अरे मीठ कमी आहे.
काय कशी झाले जरा हा भावेश?
एक नंबर.
तुमचं झालं का आम्हाला सांगा.
मी काय बोलतो, नीट बसून
मग तेच हो.
आपलं बोलता हो.
सर्व झोपली, दोन माणसं आमची झोपलेली आहेत. अति म्हणजे जागरण झालेलं आहे त्यांना, काल काम केलेलं जास्त.
हिवाळी हिवाळी थंडी पडली ना.
तर मित्रांनो आम्ही आतमध्ये आता असं टेंटमध्ये झोपलेलो आहोत निवांत मस्त मस्त आहे.
मस्त झोप आली. वा वा.
तर आता झोपायची तयारी चालू आहे, म्हणजे झोपलो म्हणजे झोपायची तयारी आहे, पण आमचं काय झालं या टेंटमधला जो आनंद आहे ना तो गगनात मावत नाही.
एक दाढीवर झोपला कुठं
सांगायचं.
टेंट मध्ये झोपला आम्ही पहिल्यांदा झोपलो. आम्हाला माहित नाही.
आणि, आणि आमचा टेंटचा मालक आहे बॉबी आहे,
दाढीवाला.
गाडीवाला बाबा
तो दाढीवाला आहे तो नाही, हा दाढीवाला आहे, याचा टेंट आहे.
मालक मी आहे इकडे.
हा हा मालक हातवरती करते ना तो मालक आहे
आम्ही किरायदार किरायदार दीडशे रुपयाला का.
आणि आम्ही किराणा दीडशे रुपये घेतो तो आम्हाला.
सेल्फी काढतील, फोटो असतात मस्त पैकी.
तर मित्रांनो एक खरंच म्हणजे सांगायचं एक खूप आनंद, आणि हा सागरगडावर मी आता प्रत्येक वेळी येतो आणि खरंच ह्या टेंटमधला एक वेगळाच आनंद आणि मनाला एक आनंद आणि शांतता एक गडावरची खूप म्हणजे काय सांगावं ते कमीच पडणार आहे शब्द असं हे आहे. तर मित्रांनो आज आता आम्ही झोपणार आणि उद्या आमची मोहीम आहे साफसफाईची, तर ती सुद्धा आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. तर चला गुड नाईट. मित्रांनो गुड मॉर्निंग. आता सकाळचा आम्ही उठलेलो आहोत मस्त आणि सागरगडावर येईल ही निवांत झोप. सकाळची पहाट झालेली आहे आणि सर्व आता तयार झालेले आहेत, कारण आता मोहीम आहे सतरावी. तर चला तर मग आपण पुढ पुढील सर्व व्हिडिओ काय काय होणार आहे मोहीममध्ये ते आपण सर्व व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
धोका द्यायची नाही तर.
तर सकाळचे आता साडेसात वाजलेले आहेत आणि आता मोहीम आहे आजची सकाळची सुरुवात होणार आहे. तर आता ब्रश वगैरे सर्व आता करून आता जाणार आम्ही चहा नाश्ता करून ते म्हणजे मोहीम. तर चला तर मग टेंट आहेत ते आता जुलून घेतो. तर आमचा टेंटचा मालक आहे आता
मालकच
झालेलं आहे टेंटचा बंद आहे.
सगळं साफ करतो, आम्ही फक्त झोपायची कामं करतो. खायला देत होतो बघ, याला परत द्यायचं नाही टेंट आपण ठेवा.
चाय बी झाला काय, घेतलात काय?
एक राहिलाय रे.
तर हे आमचे सर्व माऊली आधीच चाय पिऊन आणि हा आत्ता आलेला आहे सकाळी.
नमस्कार.
आणि
पडत पडत
काय बिस्किट खात?
नारळ घे तुला, नारळ
चहा आणि बिस्किट.
तर चहा आणि बिस्किट आहे नाश्ता.
फोडा.
आणि आता मोहीम सुरुवात होणार आहे.
अंघोळ घे, नारळ घे, नारळ घे. ठीक आहे.
स्वप्नील
हा दादा.
हा.
का आता झालास?
हो, आत्ताच आलो, चहा पिला.
हा, किती वाजता निघाला सकाळी?
मी निघालो घरून सहा वाजता, साडेसहाला पायथ्याशी होतो, साडेसहाला सुरुवात केली, सात पंचेचाळीस पर्यंत गडावरती पोचलो.
हा हा तर स्वप्नील सकाळी आले आणि आता मोहीमला सुरुवात होणार आहे, सतरावी मोहीम होणार आहे.
चला ना, मोहिमेचा नारळ फोडून घेऊया आता.
तर ह्या सुद्धा दोघी जणी आता आलेल्या आहेत.
ए, दे नारळ दे.
आणि इथे गरम गरम आपल्याला सकाळचा चाय.
आर्मी वाले आर्मी.
तर हा ब्लॅक टी आहे मस्त,
नाही नाही, आतमध्ये.
चिरागने मस्त ब्लॅक टी बनवलेली आहे गरम गरम. आणि चला आता चाय वगैरे जरा नाश्ता करून आम्ही काय बॉबी बॉबी काय आमचा बोलत नाही, दम झालेला असतं कायमचा त्याचा.
खाताना पण विचारायला येतं काय बाबी, अरे खाऊ दे आम्हाला. खाताना पण विचारायला येतं काय झालंय. हे या, बिस्किट आल्या. काय नाही काय.
आणि आमचा बुजडा आता नाश्ता करत आहे.
बुसडा मॅन, बुसडा मॅन.
तर मोहीमचा नारळ, मोहीम आहे सतरावी, त्याचा नारळ फोडलेला आहे प्रांजलने.
आहे का माणूस आहे.
तर आता मोहीमला सुरुवात होणार आहे आणि तो पूर्ण आपल्याला व्हिडिओ बघायला मिळणार आहे.
ठेव जा. देव थोडा वेळ ठेवता, देव जास्त खाईल.
शेंगा खाला दादा, शेंगा खाला.
देव ह्याची पोपटी तर घे बाबा, हे बघ.
जी पोपटी होती रात्रीची ती राहिलेली आणि काही आली नव्हती त्यांना ठेवलेली. तर ही पोपटीच्या शेंगा. तर आता
शेंगा ना त्या वाल्या आहेत, शेंगा संपल्या जाणार.
दाणं सर्व संपलेलं आहेत आणि राता बिताली काय नाही ना.
अबो दोन दोन हातात खाते भेटे. हे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.